आज चंदूदादाच्या वाढदिवसानिमित्त आमदार बसून घ्या. चंदूदादाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देण्यासाठी खास करून उपस्थित राहिलेले मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले उमराणे आणि परिसरातील चंदूदादावर प्रेम करणारे आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, खरं तर जेवढ्या पद्धतीच्या लोकांनी आतापर्यंत भाषणं केले ते थोडंसं आवर्त जर घेतलं नसतं तर रात्रभरही शुभेच्छांचा वर्षाव हा चंदूदादावर चालू राहिला असता. कारण एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करण्याचा, अनेक लोकांच्या आयुष्यातल्या अडी अडचणी दूर करण्याचा हा चंदूदादाचा प्रवास त्याला इथपर्यंत आज घेऊन आलेला आहे. खरं तर मला वाटतं आबा तुम्हीच म्हटले की 10-11 वर्षापासून दादाबरोबर मी काम करत असताना कोणीतरी वक्ता त्यांच्या भाषणामध्ये म्हटलं एवढी प्रगती झाली, पण त्याच्याबरोबर मी 10-11 वर्षापासून नाही, आम्ही 10वीत असल्यापासून 40 वर्ष आज झाले. आज 40 वर्षापासून आमची हे राजकारण तर फार नंतर आलं, कारण आम्ही ज्या विद्यार्थी दशेमध्ये भेटलो त्यावेळेस ना तर त्याच्या डोक्यात राजकारण होतं ना माझ्या डोक्यात तर फार दूर दूरपर्यंतही नव्हतं. नंतर हळूहळू तात्यांच्या कारभाराकडे चंदूदादा वळाला. एका कमी वयामध्येच कामाची बापू सर्व गोष्टी त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतल्या आणि कामाला त्यांनी सुरुवात केली. ठाकरे सर म्हटले तसे तो पेशाने जरी आर्किटेक्ट असेल, त्याच्या आर्किटेक्ट होण्यामध्ये अर्धा वाटा माझा आहे, मी पण अर्धा आर्किटेक्ट आहे. त्याच्या अर्धे चित्र मी काढून दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्याला आर्किटेक्चर बद्दल जेवढं कळतं एखाद्या वेळेस त्याच्यापेक्षा जास्त मला माहिती असेल. पण काम करत असताना, एकीकडे व्यवसाय सांभाळत असताना, शिक्षण करत असताना त्यांनी हळूहळू पुनश्च एकदा उमराण्याशी आपली नाळ जोडली. कारण शिक्षण व्यवसाय त्याचा नाशिकमध्ये असतानाही, आणि मग पूर्णपणे जेव्हा राजकारणामध्ये चंदूदादा आला तेव्हा एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांनी खरं तर वाहून घेतलं. आणि आज जर आपण पाहिलं तर दोन मोबाईल म्हणजे दोन मोबाईल, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान आणि दोन मेंदू जेवढं काम करू शकतील हे 24 तास त्याचं काम चालू असतं. बऱ्याच वेळा मी चंदूदादाला म्हणतो, अरे रात्री पहाटे कुठेतरी फोन, अरे आपण थोडंसं कामाची आपली एक पद्धत लावायला पाहिजे. म्हणजे 2 कोटीचं एखादं काम करत असेल तर बाजूला बसतो आणि 2000 रुपयासाठी कुठेतरी घासघीस करत राहतो. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वेगळ्या वेगळ्या डोक्यानी वेगळे वेगळे कामं करत राहण्याची त्याची किमया आहे. आणि ही सर्व कामं करत असताना याच्यातलं वैयक्तिक फायदा जर आपण पाहिला तर ह्या वैयक्तिक फायद्यापेक्षा समाजाचा फायदा कशात आहे. अनेक लोकांनी आता सांगितलं की परिसरातील आता रस्ते असतील, पाणी असतील, हे पाण्याचं वेड तर त्याला तात्यांपासूनच आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये अनेक वेळा बाबा असतील, तात्या असतील, आपल्या ह्या तालुक्यामध्ये पाण्याचे प्रश्न मिटवण्यासाठी यांनी त्यांचं अख्खं आयुष्य खर्ची केलं. आज योगायोगाने मागच्या 10-12 वर्षाच्या सत्तेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पाण्याचे जे काही दुर्भिक्ष होतं ते मिटवण्याचे आपल्याला इथं यश आलंय. येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये नारपारच्या माध्यमातून आपल्या तालुक्यांचा हा पाण्याचं दुर्भिक्ष हे कायमचं मिटणार आहे. पण हे पाण्याचं काम करण्याचं वेड पाण्याच्या प्रत्येक नियोजनामध्ये चंदूदादाची कायम मला साथ लाभलेली. आज आपण जसं तुम्हाला फक्त उमराणे आणि परिसरातीलच योजना माहिती आहे, तसं आता इथं धोडांब्याचे काही इथलं सरपंच आणि ते इथं आलेले आहेत, विठेवाडीचे लोक आहेत, तिकडं राऊड उसवाडचे लोक आहेत, अनेक आपल्या दोन्ही तिन्ही तालुक्यांच्या अनेक गावांमधल्या पाण्याच्या अनेक मोठ्या मोठ्या योजनांवर आज चंदूदादा काम करतो. खरं तर वडाळ्यापासून आपण जे पाणी लिफ्ट करतोय नारपारच्या पद्धतीने, ज्याच्याने कापशीपासून तर दहिवडपर्यंत तुमचा हा नवीन भाग ओलिता खाली येतोय. आणि त्याच्यामुळे पाण्यावर काम करत असताना फक्त उमराणे आणि परिसरामध्ये त्यांनी स्वतःला मर्यादित ठेवलं नाही. आज आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या ह्या दोन्ही तालुक्यामध्ये पाण्याच्या सर्व योजना या मार्गी लागतील याचं नियोजन केलंय. आणि खऱ्या अर्थाने या 5 वर्षामध्ये जसं मला वाटतं वाघ साहेब तुम्ही म्हटले की एखाद दोन रस्ते कमी जास्त झाले तरी चालतील, पण ह्या 5 वर्षामध्ये आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही. खऱ्या अर्थाने ह्याच खऱ्या शुभेच्छा आपल्याला चंदूदादाला देता येतील, कारण माझ्या अर्ध्या कामाचा लोड त्याच्यावर आहे आणि त्याच्यामुळे त्याला जास्त पळायचंय. आणि खरं हे करत असताना आता म्हणजे तुम्हाला विठेवाडी म्हटलं तसं मेशी आहे, डोंगरगाववाले त्यांच्याही कामाचं पाण्याचं कामाचं आज तिथं काम चालू. आणि हे सर्व करत असताना एकीकडे आपल्या गावाचा, आपल्या परिसराचाही विकास जास्तीत जास्त कसा करता येईल, मग तो अनेक क्षेत्रांमध्ये कुठलीही योजना आपल्या परिसरामध्ये कशी राबवता येईल त्याच्यासाठी प्राधान्याने त्याचा प्रयत्न राहतो. एक समाजामध्ये दिवसभर मिसळून राहून समाजातल्या प्रत्येक घटकाला, लहान मुलापासून तर ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकापासून मैत्रीचे संबंध ठेवून त्याच्या अडीअडचणीला प्रामाणिकपणे धावून जाणारा असा आपल्याला आज चंदूदादाच्या रूपाने आपल्याला एक नेता मिळालेला आहे. मला वाटतं आपल्या सर्वांच्याकडनं मनापासून मी चंदूदादाला शुभेच्छा व्यक्त करतो. व्यसन तर त्याला कामाचं सोडून कुठलं नाहीच आहे, पण आई जगदंबेला त्याला आपण प्रार्थना करू की त्यांना कायम उत्तम आरोग्य, निरोगी आयुष्य लाभावं, एवढ्या शुभेच्छा मी त्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर.